नमस्कार, संस्कार चव मायेची अँड ब्लॉग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मटण करीची रेसिपी बनवूया. चला तर आपण सुरुवात करूया. प्रथम आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून त्यामध्ये कलर बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण धणे घ्यायचे आहे, लसूण घ्यायचा भरपूर, 2 तुकडे चक्रीफूल, काळी वेलची, दगडफूल, जावित्री, हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता, 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, टोमॅटो, किसलेलं खोबरं, अद्रक. चला कांदा भाजून झालेला आहे. आता खोबरं भाजून घेऊयात. अद्रक घालायचं, लसूण भरपूर घालायचा, भाजायचा नाही आहे अद्रक लसूण, आणि खोबरं भाजून घ्यायचं मात्र. आता थोडंसं तेल घालून आपण हिरवी मिरची आणि सर्व गरम मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झालेला आहे. आता 1 चमचाभर तीळ आपण भाजून घ्यायचे आहे. तीळसुद्धा भाजून झालेले आहे. आता आपण मिक्सरला मसाला लावून घेऊयात. कोथिंबीर घालूया आणि टोमॅटो प्युरीसुद्धा आपण बनवून घ्यायची आहे. हे बघा, आता टोमॅटो प्युरीसुद्धा आपली बनवून झालेली आहे आणि मसालाही आपला बारीक करून झालेला आहे. आता फोडणी देऊया. 2-3 चमचे आपण मोठे असे तेल घालून त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, कश्मीरी लाल तिखट 1 चमचा, घरगुती लाल तिखट 1 चमचा आणि वाटण घालून छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद 1 चमचा घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो प्युरी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची भरपूर अशी, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण 2 मिनिटासाठी ठेवायचं. बघा, मसाला आपला छान असा शिजून निघालेला आहे. आता त्यामध्ये आपण मिक्सरचं भांडं धुवून 1 कपभर पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि मीठ घालून 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. बघा, छानपैकी असा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे. मटण घातल्यानंतर पुन्हा आपण मसाला छान असा फिरवून घ्यायचा आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही गरम पाणी घालायचं आहे, मात्र गरमच पाणी घालायचं. ढवळून घ्यायचं आणि बारीक गॅसवर 5 मिनिटासाठी उकळी येऊ द्यायची. बघा किती सुंदर तरी आलेली आहे आणि आपली मटण करीची रेसिपी किती छान दिसत आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता आपण सर्व करूया. चला आता सर्व करूया. वाव, मस्त, किती मस्त असं मटण आपलं झालेलं आहे. खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट, एकच नंबर झालेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी माझ्यासारखी एकदा नक्की बनवा, ट्राय करा. बघा कितीतरी चवदार आणि टेस्टी अशी ही रेसिपी बनली जाते. जर का तुम्हाला माझी मटण करी रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि रेसिपी नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.